Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे इंग्लिश म्हणजे इंग्रजी घरातून कशी बोलायची आणि कशी शिकायची, तीही लहान लेकरांपासून मोठ्यांपर्यंत. शब्द छोटे छोटे आहेत पण त्याचा अर्थ खूप व्यवस्थित निघतो आणि खूप मोठा निघतो. एवढे जरी शब्द आले तुम्हाला तरी त्यातून तुम्हाला बरेच काही इंग्लिश बोलता येईल आणि कमीत कमी समजेल सुद्धा तुम्हाला ते इंग्लिश आहे की नाही. तर मग फ्रेंड्स, आजपासूनच इंग्लिश बोलायला सुरुवात करायची आहे. ती कशी करायची? एक एक शब्दांपासून. आपण डायरेक्टच्या डायरेक्ट पूर्ण वाक्याच्या वाक्य म्हणू शकत नाही किंवा डायरेक्ट वाक्यसुद्धा लहान लेकरांना किंवा मोठ्या मुलांना जरी वाक्याच्या वाक्य पाठ करण्यासाठी दिले तर ते वाक्य पाठ होणार नाही. त्यासाठी कधीही काय करावं लागेल मग आपल्याला सोप्यातून, सोप्या अभ्यासातून अवघडकडे जावं लागेल. त्यासाठीच खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला आजच्या शब्दातला सगळा अर्थ समजेल. आणि खूप काही गमतीचा विषय आहे हा, म्हणून तर याला म्हणतात मग Teaching with fun. गमतीतून शिकायचं आहे. हे छोटे छोटे जे वर्ड आहेत ना, तर ते लहान मुलांसाठी शिकण्यासाठी सुद्धा खूप सोपे जाणार आहेत. डायरेक्ट आपण लहान मुलांना मोठे मोठे शब्द कधीही द्यायचे नाही. मोठे मोठे शब्द जर दिले तर त्यांच्या डोक्याच्या बाहेरच जाणार आहे, डोक्यात बिलकुल घुसणार नाही. त्यासाठी बघा, मी आज असे शब्द आपल्यासाठी घेऊन आले आहेत की ते तुमच्या मुलांना खूप लवकर पाठ होईल आणि खूप लक्षात सुद्धा राहणार आहे. हे तुमच्या सुद्धा लक्षात राहणार आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला इंग्लिश इथेच बरीच काही आता येणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगत जा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरत नका जाऊ. ठीक आहे फ्रेंड्स, चला मग मी सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर बघा, आज मी विशेष असा टॉपिकच असं गेलं की घरातून, हो घरातून इंग्रजी बोलण्याची सुरुवात अशी करा. काय सांगितलं मी? इंग्रजी बोलण्याची सुरुवात अशी करा. ते आता आपल्याला इथे लगेच समजेल. आता बघा, छोटे छोटे पण कामाचे, कोणते शब्द आहेत हे? छोटे छोटे पण कामाचे. आता समजा माय, MY, माय म्हणजे काय? माझे, माझा, अशा याचा अर्थ होतो. आता माय, माय म्हणजे काय? माझा किंवा माझे. कमीत कमी माझा, माझे एवढं जरी म्हणता आलं तर याच्यामध्ये बरंच काही कळतंय. कारण my pen, my bangles, my sari, my friends अशा पद्धतीने आपल्याला त्या शब्दाचा उपयोग करता येईल नंतर मग. पण माय मग कळालं म्हणजे याच्यात बरंच काही आपल्याला समजेल. त्यानंतर शब्द आहे I. I म्हणजे मी, मी म्हणजे स्वतः, फक्त एकटाच, आहे की नाही? मग आय म्हणजे मी, म्हणजे माझं नाव काय, मग मी कोण आहे? I am a girl, I am a boy, I am a doctor. अशा पद्धतीने आयचा उपयोग नंतर आपल्याला करता येणार आहे. पण आय म्हणजे मी, म्हणजे मी कोण आहे, मी काय आहे हे आपल्याला सांगता येईल. त्यानंतर शब्द आहे यू. यू म्हणजे काय? आपल्या मित्रांना किंवा आईला, वडिलांना, फ्रेंड्सला, कुणालाही आपण बोलतो, मग त्याला काय म्हणायचं? यू.
यू काय म्हणायचं आपल्याला? यू आहे की नाही? मग अशा पद्धतीने यू म्हणजे काय? तू किंवा तुम्ही. मग त्या यापैकी यू म्हणजे लहान मुलांना सुद्धा वापरू शकतो आणि आपल्यापेक्षा मोठे जरी माणसं असेल त्यांना सुद्धा यू शब्द वापरायचा आहे, कारण त्यामध्ये दोन अर्थ होतात. यू म्हणजे तू पण होतो आणि यू म्हणजे तुम्ही असं सुद्धा त्याचा अर्थ होतो. You my friend, you my mother, you my sister, अशा पद्धतीने आपल्याला हळूहळू नंतर वाक्य घ्यायचे आहे. आता बघा फ्रेंड्स, हे फक्त बेसिक आहे इंग्लिश बोलण्याचं. आता बघा our, OUR, our म्हणजे काय? आमचा, आमचे. आमचा म्हणजे एकट्याचं नाही, आमचा म्हणजे आपल्या घरातील मंडळी असेल किंवा आपल्या फ्रेंड असेल किंवा आपले कोणी पाहुणे रावळे असेल, मग याला आमचे म्हणजे our friends, आमचे मित्र किंवा आमचा मित्र. Our home म्हणजे आमचं घर. अशा पद्धतीनं आवरचा वापर आपण नंतर करत जाऊ शकतो. फक्त आवरचा अर्थ काय आहे? आमचा, आमचे. त्यानंतर शब्द आहे वी. वी म्हणजे काय? आम्ही. आम्ही म्हणजे बरेच घरातले फ्रेंड्स असतील, मित्र असतील, तुमचे घरातले पाहुणे रावळे आलेले असतील, आई वडील असतील, म्हणजे सगळे मिळून जे आपली फॅमिली तयार होत असते, मग त्याला म्हणतात वी. म्हणजे एकापेक्षा अनेक व्यक्ती जर असेल तेव्हा म्हणजे वी. वी म्हणजे आम्ही, आम्ही सगळे, आहे की नाही? We all, आम्ही सगळे, अशा पद्धतीने त्याचा वापर होईल. त्यानंतर शब्द येतो मग ही. असं काही नाही की आपण एकाच होईना पाठ करायचं आहे, एकाच होईना अभ्यास करायचा आहे. तुमचे शब्द खालीवर झाले तरी चालेल, फक्त त्याचा इंग्लिशचा शब्द कोणता आहे, त्याचा उच्चार कसा आहे आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो हे जर समजलं तर ते खूप महत्त्वाचं आहे. मग शब्द आहे आपला ही. ही म्हणजे काय? तो. तो म्हणजे दुसऱ्याला दाखवायचे, तू नाही बरं का, तू यू ला झाले म्हटलेले आपण, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, पण हे काय? ही म्हणजे तो, म्हणजे मुलगा आहे तो, म्हणजे तो माझा मित्र आहे, म्हणजे he is my friend, he is my mother, sorry, he is my father, he is my brother, अशा पद्धतीने आपण हीचा वापर करू शकतो. त्यानंतर ते मग शी. शी मध्ये काय येतं मग? लेडीजसाठी वापरतात. ही कोणासाठी वापरतात? जेंट्ससाठी. जेंट्स म्हणजे मुलं, पुरुष मंडळी त्यांच्यासाठी. आणि शी कोणासाठी वापरतात मग? स्त्रियांसाठी, मुलींसाठी, आईसाठी, आजीसाठी, आहे की नाही? मग आपण याला काय म्हणू शकतो? She is my grandfather, sorry, she is my grandmother, she is my mother, she is my sister, she is my friend, असं आपण हे शब्द मुलींसाठी नंतर वापरू शकतो. त्यानंतर शब्द आहे मी. मी, मी म्हणजे काय? मला. मग आपण काय म्हणणार? गिव मी म्हणजे मला दे. गिव मी आहे की नाही, म्हणजे मला तुम्ही काहीतरी मदत करा किंवा काहीतरी द्या. म्हणजे दुसऱ्याला जर आपल्याला काही मस्त वस्तू वगैरे मागायच्या असतील तर मग आपण काय म्हणणार आहे? मी. मी म्हणजे काय? मला. आता शब्द आहे समोर गो. गो कुणाला जर आपल्याला जा म्हणून सांगायचं आहे तर मग आपण काय म्हणणार? गो. गो म्हटलं तरी त्याला कळेल की आपल्याला कोणीतरी जायला सांगत आहे, आहे की नाही? आता त्यानंतर शब्द आहे मग if. If म्हणजे काय? IF. छोट्या छोट्या स्पेलिंग येतं बघा, काहीच अवघड नाहीये. मग नंतर इफ शब्द आले. इफ म्हणजे काय? जर.
जर, आहे की नाही, जर, तर असे शब्द वापरतो ना, अशा पद्धतीने आपल्याला इफचा वापर नंतर करायचा आहे. नंतर मग शब्द येतो कम. जर कुणाला आपल्याला बोलवायचं असेल, मग आपण काय करणार? कम कम कम, आहे की नाही? मग कम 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 जरी म्हटलं आपण, तर त्याला असा इशारा जरी केला आपण कम, मग तो लगेच आपल्या जवळ येऊ शकतो. मग याला काय म्हणतात, त्याचा अर्थ होतो मग की कम म्हटलं की आपल्याला कोणीतरी बोलवतंय, म्हणजे आपल्याला तिथे तिथे जायचं आहे असा विषय होतो मग, आहे की नाही? त्यानंतर गिव. गिव म्हणजे काय? देणे. मग आपण काय करायचंय, एक तर कुणाला काही वस्तू द्यायची असेल किंवा मग कोणीतरी मला म्हणतंय की मला तुझं बुक दे, मग मला तुझं पेन दे, म्हणजे हेल्प करण्यासाठी मित्र वगैरे एकमेकांना सांगतात. मग काय म्हणायचं? Give me, give me pen, म्हणजे मला, मी म्हणजे काय आलेले शब्द इथं मला. गिव मी, गिवच्या नंतर जर मी लावलं तर मग काय होतं? मग गिव मी म्हणजे मला दे. फक्त पेन, कोणत्या वस्तूचं नाव आपण तिथे टाकू शकतो. Give me pen, give me book, give me sharpener, give me pencil, आहे की नाही? अशा पद्धतीने गिवचा वापर आपल्याला नंतर करायचा असतो. मग नंतर मग it. It म्हणजे काय? तो. आता इट म्हणजे काय? आपल्याला लांबची वस्तू दाखवायची असेल मग त्याला आपण इट म्हणून वापरत असतो. मग इटला काय तर तो म्हणजे असं लांबून आपण इतक्या जवळून जवळून आपण धिस वापरू शकतो, तो खाली शब्द आहे. पण इट म्हणजे काय? तो म्हणजे लांब दाखवायचे आपल्याला, त्याला आपण तो म्हणू शकतो. त्यानंतर आहे बघा this. This म्हणजे काय? हा, ही, हे, याचे तीन अर्थ होतात. हा, हा कोणासाठी वापरू शकतो आपण? मित्रासाठी. ही, ही कोणासाठी वापरू शकतो आपण? आपल्या मैत्रिणीसाठी. आणि हे, हे कोणासाठी वापरू शकतो मग? दोघांसाठीही, आहे की नाही? म्हणून याला this. This is my friend, this is my brother, this is my sister. म्हणजे ही, हा, ही, हे तिन्ही शब्द त्याच्यामध्ये आपण वापरू शकतो. नंतर that. That म्हणजे थोडीशी जवळची नाही, लांबची वस्तू दाखवायची आहे. धिस कशासाठी वापरले आपण? जवळच्या वस्तू दाखवण्यासाठी. पण दॅट कुठे वापरतो मग? थोडंसं दूर दाखवलं. दॅट तिकडं म्हणजे त्याला दॅट जरी म्हटलं तर त्याला लांबची वस्तू दाखवतोय, काहीतरी आपल्याला काहीतरी लांबची वस्तू सांगतोय, तो काहीतरी दाखवतोय हे आपल्या लक्षात येईल. पण त्याला ॲक्शन करून सांगायचं that. That म्हणजे काय? तो. धिस म्हणजे काय? हा, ही, हे म्हणजे जवळ. दॅट म्हणजे तो, ती, ते, आहे की नाही? त्यानंतर मग do. Do म्हणजे काय? कर, म्हणजे काहीतरी कर, आहे की नाही? काहीतरी काम कर किंवा जेवण कर किंवा काहीतरी आपल्याला काम करायचं असेल, अभ्यास कर, मग यासाठी वापरतात. मग do. Do वापरल्याच्या नंतर मग त्याच्यानंतरचा आपल्याला त्याचा शब्द वापरायचा असतो की डू म्हणजे करणे. एवढं जरी कळलं तर त्याच्यानंतर त्याचं वाक्य आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये थोडंसं डीपमध्ये जाणार आहे. मग आता हे बघा, फक्त बेस घेतलाय मी, याच्यामध्ये बेसमध्ये तुम्हाला बरंच काही कळणार आहे, त्यासाठी फक्त बेस घेतलेला आहे. त्यानंतर यस. जर आपल्याला कोणी काही विचारलं तर तुला हे माहीत आहे का, आपण काय म्हणणार? हो म्हणतो. पण इंग्लिशमध्ये काय म्हणायचंय? येस. आजपासून आपल्याला काय म्हणायचंय मग? कोणी जर काही प्रश्न विचारला किंवा त्याचं उत्तर द्यायचं असेल आपल्याला, तर सहमती दर्शवण्यासाठी आपण काय म्हणतो मग? येस. म्हणजे मुंडकं हलवलं तरी समजतंय की आपल्याला तो हो म्हणतोय म्हणून, आहे की नाही? येस. तू हे काम केलं का? येस. तू होमवर्क केला का? येस. तू जेवण केलं का? येस. अशा पद्धतीने आपल्याला तिथे येस शब्द वापरायचा आहे. त्यानंतर नो.
नो. नो म्हणजे काय? हाताला एक तर मुलगा आपण असं नकारार्थी म्हणून मान हलवू शकतो, याला म्हटलेलं आहे नो, किंवा मग अशा हात करू शकतो, आहे की नाही? मग हे कशासाठी वापरायचं नो? जर कोणी विचारलं, ए तू माझ्यासोबत येतो का? नो, मला नाही यायचं तुझ्यासोबत, नो. ए माझं हे काम करून देतो का? तो पण मग काय म्हणणार आपण? आपल्यालाच वेळ नसतो दुसऱ्याचं काम करणार, मग आपण काय म्हणणार? नो, आहे की नाही? तुम्ही जर जेवण केलेलं नसेल आणि मम्मीने विचारलं की जेवण केलं का, तर तुम्ही काय म्हणणार? नो. आणि जेवण केलेलं असेल तर यस, आहे की नाही? अशा पद्धतीने आजपासून सुरुवात करायची आहे छोट्या छोट्या शब्दांपासून. त्यानंतर अस. अस म्हणजे काय? आम्हाला, आम्हाला सगळ्यांसाठी, आहे की नाही? नंतर इन. इन म्हणजे काय? घराच्या मध्ये. इन म्हणजे मध्ये. कम इन. कम म्हणजे काय? येणे. आणि इन म्हणजे काय मग? आत. मग दोन शब्द जर आपण जवळजवळ घेतले तर मग कम इन. कम इन म्हणजे काय? मध्ये ये, आहे की नाही? बाहेर पाऊस पडत आहे, मध्ये कम इन, कम इन. क्लासमध्ये विद्यार्थी येतोय, त्याला सुद्धा काय म्हणतो आपण? कम इन, कम इन, आहे की नाही? म्हणजे मध्ये ये. त्यानंतर आउट. आउट म्हणजे काय? बाहेर. मग आपण एखाद्याच तुम्ही ऐकलेलं असेल गेट आउट. गेट आउट म्हणजे काय? बाहेर जा, घराच्या बाहेर जा, वर्गाच्या बाहेर जा, माझ्यापासून तिकडं तिकडं जा, माझ्या समोरून बाजूला हो. मग याला काय म्हणतात मग? आउट. असं हे त्याचे ॲक्शन आहे. आउट म्हणजे काय? जा, बाहेर जा, माझ्यासमोर थांबू नको, याला म्हणतात मग आउट. मग मम्मी सुद्धा म्हणणार आहे की लहान मुलांना जर आपल्याला राग राग बोलायचंय तर मग आपण काय म्हणतो? Out, out. मग तो जातो का हे पण बघायचं असतं आपल्याला, म्हणजे त्याला खरंच समजतंय का गो म्हटलेलं, आउट म्हटलेलं, कम म्हटलेलं. अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे शब्द हे वापरायचे आपल्या छोट्या छोट्या मुलांना शिकवण्यासाठी, समजण्यासाठी. ह्या व्हिडिओचा तुम्हाला खूप उपयोग होईल अशी मला आशा आहे. जर माझा व्हिडिओ आपल्याला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करून घेत जा, जेणेकरून तुम्हाला कामाचे आणि VIP videos बघायला मिळतील. खूप खूप धन्यवाद. Thank you very much.